पेठ वडगाव बस स्थानक परिसरातील खड्ड्यात मगरीचे दर्शन. पेठ वडगाव येथील ST बस स्थानकासमोर गजबजलेल्या ठिकाणी असलेल्या लडगे यांच्या पडीक व खोदलेल्या जागेत साचलेल्या पाण्यात मगरीचे दर्शन घडल्याने नागरिकात भीतीचे वातावरण झाले आहे. ही मगर पकडून नेण्याबाबत वनविभागाला कळवण्यात आले आहे. मात्र मगरीचे दर्शन घडते का पाहण्यासाठी या परिसरात लहान मुले रेंगाळत असून पाण्यात पडून दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. ही मगर लवकरात लवकर वन विभागाने पकडून नेण्याची मागणी नागरिकातून होत आहे. पेठ वडगाव शहरात ST बस स्थानकासमोर लडगे यांचे पूर्वीच्या काळी सिमेंट पाईप बनवण्याचा कारखाना होता. हा कारखाना बंद झाल्यानंतर या ठिकाणी अपार्टमेंट बांधण्यासाठी नियोजन करण्यात आले. काही गाळे बांधले, मात्र काही अडचणी आल्यानंतर बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी खोदलेल्या मोठ्या खड्ड्यात कित्येक वर्षापासून पाणी साचून राहिले आहे. या पाण्यात मगरीचे वास्तव्य आहे. ही मगर पाण्याच्या काठावर आल्यानंतर याचे चित्रीकरणही परिसरातील युवकांनी आपल्या मोबाईलमध्ये केले आहे. मगरीचे पिल्लू जवळपास 3 फूट इतके आहे. याबाबत पालिका प्रशासनास याची माहिती देऊन वनविभागाला कळवण्यात आले आहे. मात्र वनविभाग ही मगर कुठे दिसली तर आम्हाला सांगा असे सांगून दररोज सकाळी एकदा येथे येऊन जात आहे. मात्र दिवसभर लहान मुले या परिसरात मगर कुठे दिसते का पाहण्यासाठी थांबत आहेत. तर काही जण खड्ड्यात उतरून मगर पाहण्यासाठी अतिउत्साहीपणा दाखवत आहेत. काही दुर्घटना घडण्याआधी ही मगर वनविभागाने दिवसभर लक्ष ठेवून पकडून न्यावी अशी मागणी येथील नागरिकातून होत आहे. तर या प्रचंड मोठ्या खड्ड्यातून साचून राहिलेल्या पाण्यामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तर एखादे लहान मूल पाण्यात पडून जीवितहानी होण्याची शक्यता असल्याने पालिकेने धोकादायक खड्डा मुजवून घेण्याबाबत संबंधित जागा मालकास नोटीस बजावण्याची व हा खड्डा मुजवून घेण्याची मागणी होत आहे.